ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवाला धोका करण्यासाठी अघोरी पूजा करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आणि याचा व्हिडिओ TV9च्या हाती लागलाय. अघोरी पूजा करणाऱ्या दोन्ही आरोपींना आता पालघर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. कृष्णा बाळू कुरकुटे आणि संतोष मगरू वारडी अशी या आरोपींची नावं आहेत. तर अशा अघोरी घटनांवरती विश्वास ठेवायची गरज नसून समाजानं अशा गोष्टींपासून सावध राहिलं पाहिजे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
जादूटोणा विरोधी आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा आपण केलेला आहे. त्यामुळे अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्यांच्यावर तर शासनाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने कारवाई होईलच, परंतु अशा पद्धतीने ह्या अंधश्रद्धेला बळी पडण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारच्या अघोरी कृत्य किंवा जादूटोण्याने काही अशा कुठल्याही गोष्टी घडत नसतात. पोलिसांनी दोन लोकांना अरेस्ट केलेली आहे यामध्ये.